नमस्कार मित्रांनो, मी PRAFULL INGALE, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी आलेलो आहे सोनवळकर गणपती मूर्तिकार येथे. तर आज आपल्या लातूर जिल्ह्यामध्ये जेवढे बी गणेश मंडळ आहेत मोठे मोठे, ते आपले गणपती खरेदी लातूर जिल्ह्याच्या बाहेर जाऊन करत आहेत. तर आपला व्हिडिओ बनवण्याचं मुख्य कारण हेच आहे की लातूर जिल्ह्यामध्ये असे खूप सारे मूर्तिकार आहेत जे मोठे मोठे गणपती आपल्यासाठी इथं उपलब्ध करून देत आहेत. तरी त्यातीलच एक सोनवळकर मूर्तिकार म्हणून जे आहेत आपल्या लातूरमध्ये सिटीमध्ये जे गणपती बनवत आहेत, तर ते तर ते आपल्या लातूरमध्ये आपल्या सर्व गणेश मंडळासाठी एक चांगली सुविधा आपल्यासाठी देत आहेत. मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर आतमध्ये जाऊ आणि सोनवळकर साहेबांना आपण भेटू. नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सर?
मी उमेश सुधाकरराव सोनवळकर.
बर, आपलं कारखान्याला आम्ही आज आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यामध्ये जेवढे बी गणेश मंडळ आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करणार आहे. की कारण काय आहे, आपल्या लातूरमध्ये भरपूर काही असे मूर्तिकार आहेत, त्यात तुमचं टॉपचं नाव आहे सोनवळकर मूर्तिकार म्हणून.
बरोबर.
तर काही मंडळ काय करतात, लातूरमध्ये काही असे मूर्ती आपल्याला पाहिजे तसे नाहीत म्हणून बाहेर जिल्ह्यातून जाऊन ऑर्डर देऊन बुक करतात.
बरोबर.
तर ते आम्हाला एवढंच व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे की आपल्या लातूरमध्ये पण खूप सारे मोठे असे गणपती बनतात, सुंदर सुंदर गणपती आहेत जे की आपल्या कारखान्यावर बनत आहेत. तर ती काही लोकांपर्यंत पोहोचतच नाही, माहितीच नाही.
बरोबर.
तर आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना दाखवण्याचा आपण प्रयत्न करत आहे. तर आपण आपल्या कारखान्याबद्दल, आपल्या गणपती विशेषतः जे काय आहे ते सगळं आम्हाला आमच्या व्हिडिओच्या ह्याच्यात माहिती द्या.
बरोबर. चालेल.
आपला कारखाना कधीपासून आहे सर?
वडिलोपार्जित आहे. आता मिनिमम माझ्या हातावरती चाळीस वर्षापासून हे काम माझं चालू आहे.
बर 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 चाळीस वर्षापासून आपण लातूरमध्ये.
बरोबर. चाळीस वर्षापासून. हो, बिलकुल.
बर
वडील पहिलं पंचवीस वर्ष करावायचे, म्हणजे साठ पासष्ट वर्ष तर आमच्या ह्याच्यातच पिढी गेली आहे.
बर बर तुम्ही दुसरी पिढी दुसरी पिढी आता तुमची येणारी तिसरी याच्यामध्ये.
वडिलांची आणि माझी दुसरी पिढी. हो, राईट. हा, तिसरी याची पिढी. हो, राईट.
वा वा, खूप.
बरोबर.
तर सर, आपल्या दरवर्षी कसा रिस्पॉन्स असतोय आपल्या कारखान्यावरती गणपतीला?
आहे, जेवढे बनवतो तेवढे त्याची मागणी पूर्ण होते, पूर्ण पूर्ण सेल होते.
पूर्ण सेल होऊन जात आहे.
आमचे फिक्सच मंडळ आहेत, एक चाळीस टक्के फिक्स मंडळ आहेत, बाकीचे वीस टक्के आम्ही बनवतो.
हा, ती नवीन येणार आहे काय
नवीन येणारे त्यांच्यासाठी ऍडजस्टमेंट करावी लागत असते.
करून? बर बर बर
हम्म. चार फूट ते आठ फुटापर्यंत मूर्ती बनवलेली आहे आपण.
बर बर बर
हम्म. त्याच्यामध्ये गरुड आसन आहे, परत शंखावरती आहे, महाराजा टाईप आहे, क्लिप्स टाईप आहे हा.
हम्म बर हा, दाखवा कोणता आहे?
हम्म. ते क्लिप्स, क्लिप्सचं जे बॅनर आहे त्यांच्या त्याच्यावरती क्लिप्स म्हणून एक त्याचं नाव पडलेलं आहे आमच्या ह्याच्यात, मूर्तिकारांच्या
हा हा बर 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 आणि खास असं गणेश मंडळ आपल्याला ही सांगू शकते त्यांच्या डिमांडनुसार, तर त्यांना तसं पाहिजे.
डिमांडनुसार तसे करू शकतो ना आम्ही त्यांना.
हा,
आता ते शंकराची पार्वतीची पाहिजे त्यांना, त्याच्यामुळं त्याचं आम्ही ते एक मॉडेल तयार केलेलं आहे पाठीमागाला.
दाखवा पाठीमागला गणपती का? हा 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 हा
नंदी, शंकर महादेव आहे त्याच्यात.
हा हा मग त्यांनी सांगितलेलं मंडळाच्या रिक्वायरमेंटनुसार.
हम्म. त्यांनी हा त्यांनी आवड आम्हाला अशी रिक्वायरमेंट नुसार आम्ही बनवलेली.
हा, सर, तर आपल्याला एक विचारायचं होतं, हे किती महिने अगोदर तुम्ही कामाची सुरुवात करता सर?
हे सात महिने कंटिन्यू काम चालतंय.
सात महिने अगोदर, गण गणपती येणार म्हणजे त्याच्या आधी सात महिने, तेव्हापासून मेहनत आहे सगळ्या गोष्टी.
सात महिने फेब्रुवारी मार्च मध्ये चालू. हा, त्याच्या आधी सात महिने कंटिन्यू काम चालतं. हो बिलकुल.
तर किती कामगार आपल्या कारखान्यावरती?
सहा सहा कामगार आहेत सध्या.
हा,
हम्म, काम थोडं कमी केलं, नाही तर पहिले छोट्या मूर्त्यापासून मोठ्यापर्यंत करायचं, पण आता वरच्या होत्या होत्या एक आठ दहा वर्ष झालं छोट्या मूर्त्या बंद करून टाकल्या सगळ्या आपण.
छोट्या पण होत्या पहिल्या मूर्त्या. हा, बर बर.
त्याच्यामुळे माणसाची कमी आहे, माणस कारागीर नाही आहेत, पाहिजे तसे कारागीर नाहीत मिळत, त्याच्यामुळं प्रॉब्लेम येतो याला.
फक्त आता फोकस मोठ्या मूर्त्यांवरच. बरोबर, कारागर. अच्छा, छान सर.
हम्म.
ह्याच्या व्यतिरिक्त बी आपण काही दुसरं काही आपलं प्रोडक्शन आहे का गणपती सोडून?
दुसरं काय, आपलं डेकोरेशनचं काम चालतंय आपल्याकडे, फायबर डेकोरेशन.
हो, कसं कशा प्रकारचं ते कसं?
गाय वासरू तुम्ही जी डिमांड द्याल ते आम्ही तुम्हाला आम्ही बनवून देऊ फायबर मध्ये नाही, Fibre, only fibre.
प्लास्टर ऑफ पॅरिस का फायबर? फायबर. बर बर
जे हॉटेल डेकोरेशन, मंगल कार्यालय डेकोरेशन किंवा तुमची इंटेरियरचे डेकोरेशन आहे ते त्या प्रकारे ते शिवाजी महाराजाचं म्युरल आहे बघा.
बर बर. हा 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 ते वर दाखवल्याप्रमाणे
हम्म. हम्म. ते टोटली फायबर आहे.
लग्नामध्ये पण एखादं डेकोरेशन बी.
लग्नामध्ये हा डेकोरेशन पूर्ण हत- त्याच्यात हत्ती आले, घोडे आले, गाय वासरू आली, महादेवाची मूर्ती आली.
हा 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 बाहेर लावले तसे.
हम्म. परत आता पेट्रोल पंपावरती जे डेकोरेशन चालू आहे ते आपणच केलेलं आहे.
हा हा अच्छा.
औसा रोडला जे पेट्रोल पंप आहे, औसा तुळजापूर रोडला करडखेले आप्पाचा पेट्रोल पंप आहे, त्याच्यावरती पूर्ण डेकोरेशनचं काम आपणच आपलं आपलंच आहे.
हा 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 हे तुमचं तुम्हीच केलेलं आहे. सुंदर आहे अतिशय एकदम.
हम्म. बिलकुल.
एडिट नंतर.
हम्म.
तर सर, लातूरमधील गणेश मंडळाला आपण काय सांगाल आपल्या कारखान्याबद्दल भेट देण्यासाठी? हे कॅमेरा.
आहे, एकदा एक वेळेस अवश्य येऊन भेट द्या. आपली कलरिंग सगळ्यात वेगळी असते. हे मुंबईला जे कलरिंग करतात ऑइल पेंट पेंटिंग, फक्त आम्हीच करतो ते.
हा हा अच्छा, विशेषतः आपली ती आहे.
त्याच्यानंतर मग विशेषतः आपली पेंटिंग मध्ये ती आहे.
हा
ती मूर्ती पाहिल्यानंतर लक्षात येईल, त्यांच्या मंडळाला येतेच ती.
हा हा
त्या प्रकारे आपण त्यांची मागणी पुरवतो.
अच्छा.
हो.
हा, तर सर आम्हाला जरा गणपतीबद्दल माहिती द्या नाही, किती फुटाचा गणपती आहे हा?
हे साडेसात आठ फूट मूर्ती आहे.
हे हा, गरुड आसनमध्ये
हे गरुड आसन आहे. हा, आता यात हा गरुड आसन मध्ये हे जी धोती आहे, आता ह्याला वेलवेट कलर, वेलवेट लाल कलर येणार आहे.
कलर ही. अच्छा अच्छा, सॉफ्ट असा.
हम्म, सॉफ्ट असा एकदम.
हा, अट्रॅक्शन असं आहे का?
हे सगळ्यात शेवटी याचं काम करत होता. हा, प्राथमिक मध्ये डोळे आणि गंधाचं काम राहिलेलं आहे आणखीन.
आता हे फक्त प्राथमिक असं जेवढं आहे तेवढं करू. हा, असं पाठीमागे जरा वेगवेगळे ह्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हा वेगळी राजा टाईप आहे.
चला चला, जेवढं जात आहे तेवढं.
हम्म.
आता कोणता आहे?
रा- हा राजा बैठक.
राजा बैठक मध्ये.
हम्म.
अच्छा, आता हे
हा फिलिप्स आलाय, हा शंकावरती.
हे शंखावरतीचा का? हा,
हम्म, शंख मूर्ती, शंख गणेश.
शंख गणेश.
हम्म.
हा, छान.
हम्म.
हे पाठीमागले पण राजाच आहे का?
हो, राजा बैठकच आहे.
हा,
तर इकडे आलात तर इकडे हे
हा कोणता?
हा मुंबई टाईप, मुंबईचा राजा जो आहे, मुंबईचा राजा टाईप बैठक आहे.
हा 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 ही थीम जी आहे मुंबईच्या राजाची थीम आहे टोटल, जसाच तसा दिसतोय.
थीम आहे मुंबईचा राजा टाईप. हो, जसे असतच. त्याला धोती वगैरे तुम्ही ओरिजिनल घालू शकता.
घालू शकतात.
हो बिलकुल.
अच्छा अच्छा, छान छान छान.
हे कोणतं आहे ते सेमच आहे प्रॉब्लेम.
हा बी तेच आहे सेम, फक्त ह्याच्यात बॅकग्राऊंड चेंज केलंय आपण.
हां,
हा जो आहे तो ह्याला आपण रिंग लावली.
रिंग का? बॅक.
हा हा याला चेंजेस काहीतरी केलं त्याच्यात.
अच्छा अच्छा.
हम्म काहीतरी हा बॅकग्राऊंड चेंज करून याला आकर्षित काहीतरी वेगळं व्हावं त्या हिशोबानं केलं.
हे बॅक बॅकग्राऊंडचं जे आहे सपोर्टला ते विशेष असं आकर्षित दिसावं, सुंदर मूर्तिकला रंगरूप घेते ते.
हो.
तर या इकडे आपण बघू शकता त्यांचे काही गणपतीचे अजून काम चालू आहे.
हम्म आता विदाउट बॅकग्राऊंड हे बी छान दिसते.
तरीही हो का, पाहू शकता.
एक मूर्ती मूर्ती अल्टरनेशन मध्ये किती काम करू शकते हे आपण दाखवू शकतो.
बरोबर. हा हो
परत हा दगडूशेठ छोटा, हे मागणीनुसार आपण बनवलेली आहे.
हो का, हे दगडूशेठ का?
हा, हे ऑर्डरचे आहेत.
अच्छा
दगडूशेठ शेठ आणि लालबाग.
अच्छा, हे पण दाखवा.
हम्म हा लालबाग.
हा लालबागचा,
हम्म
हा लालबाग राजा अतिशय सुंदर अशी याची कलरिंग झालेली आहे. फिनिशिंग बघू शकता एकदम असं फ्रेश. हा पण एक दगडूशेठ आहे इकडे.
हो, दगडूशेठ. हो,
हा सिंगल ह्याच्यामध्ये बनवलेला.
हा सिंगल दिसते मग. हो, काय काय काढायचे?
मूर्तिकार आणि कारखाना यांना भेट नक्की द्यावी. लवकर आलात तर आपल्याला लवकर गणपती इथं उपलब्ध राहतील.
झेंडा बांधू
तसं तर ह्यांचे साठ टक्के गणपती सोल्ड आउट झालेले आहेत, तरी आपण लवकरात लवकर येऊन इथे व्हिजिट द्यावी. आणि हे आता थोडंच काम ह्याचं बाकी राहिलेलं आहे. आता कलर झाला की हे अशा प्रकारे आपलं सुंदर असं रूप धारण करणार आहेत. हे बघू शकता रेडीमध्ये गणेश जे आहेत, कलर वगैरे झालेला आहे याचं काम. हे त्याच्या बॅक साईडला पण आहे. हे कलर मिक्स चालू आहे का? अच्छा. तर सर खूप खूप धन्यवाद आपले आपल्या कारखान्याबद्दल आणि आपल्या सर्व गणपती जे आपण बनवत आहात ते संपूर्ण माहिती दिल्याबद्दल आपले खूप खूप आभार. तर आपल्या लातूर जिल्ह्यामधील जेवढे बी काही गणेश मंडळ आहेत त्यांच्यासाठी त्यांना इथे व्हिजिट देण्यासाठी आपला संपूर्ण ॲड्रेस आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत पोहोचावा.
इथं रिंग रोडला बसवेश्वर चौकाच्या थोडं समोर आलं की ते बादाडे नगर म्हणून आहे.
हां,
तिथं आले तरी चालेल.
तिथं आल्यावर सांग सांग सांगतील कोण.
हो बिलकुल. हो हो जॉन डिअर ट्रॅक्टरच्या बॅक साईडला आहे आपलं.
ही रिंग रोड कोणता रिंग रोड आहे?
हे बसवेश्वर चौक, बसवेश्वर चौक रिंग रोड आहे.
बसवेश्वर चौकचा रिंग रोड. ओके, तर इथं आल्यावर आपल्याला ॲड्रेस सांगून जातील.
हो मिळून जाईल. काय हरकत उमेश मूर्तिकार सोनवळकर म्हणले कोणी सांगेल.
सोनवळकर मूर् मूर्तिकार. ठीक आहे, चालतं. तर मित्रांनो, आपण पाहिलेला आताच सोनवळकर गणपती मूर्तिकार, जे की अश- अतिशय सुंदर सुंदर असे गणपती आपल्यासाठी इथं उपलब्ध करून दिलेले आहेत. तर अं, लातूरमधले सर्व गणेश मंडळाला माझी विनंती आहे, त्यांनी एक वेळ इथं अवश्य भेट द्या, नक्कीच आपण समाधानी व्हाल ही माझी अपेक्षा आहे. व्हिडिओला शेवटपर्यंत लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.